पुलगाववरून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या केळापूर जवळ अशोक लेलँड ट्रक क्रमांक MH 28 BB 0933चा चालक रवी भास्कर जाधव, वय 26 वर्ष, राहणार मेहकर, जिल्हा बुलढाणा हा पुलगावकडून नागपूरकडे त्याचे अंगूर भरलेला ट्रक भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवीत जात होता. तेव्हाच वर्धाकडून पुलगावकडे येणारा ट्रक क्रमांक UP 60 AT 5080 या वाहनास पुलगाव ते वर्धा रोडवर केळापूरजवळ धडक दिली. यात रवी जाधव हा मरण पावला आणि त्याच्यासोबत असणारा क्लीनर जखमी झाला. सदर ट्रक क्रमांक MH 28 BB 0933च्या चालकाने त्याचे वाहन भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून ओव्हरटेकिंग करताना समोरून येणाऱ्या ट्रकला धडक दिली. या अपघातात तो स्वतः गंभीर जखमी होऊन मरण पावला आहे आणि क्लीनर जखमी झाला आहे. पोलीस स्टेशन पुलगाव येथे अपराध क्रमांक 142/222, कलम 279, 338, 304 अ IPC प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.